Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आगडगाव येथील काळभैरवनाथ देवस्थान परिसरात पक्ष्यांसाठी धान्य आणि पाण्याची सोय. उन्हाळ्यात पक्ष्यांना वाचविण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते भालसिंग यांचा पुढाकार.
श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थानला विजय भालसिंग वाळके यांनी भेट देऊन पशु पक्षाचं पाणी, चारा, खाद्य झाडाला हे देवस्थानचे अध्यक्ष बलभीमजी कराळे सर, विश्वस्त दिलीपजी गायकवाड, तुळशीदासजी बोरुडे, संभाजीराजे कराळे समवेत
झाडाला टांगले धान्य आणि पाण्याची भांडी. आगडगाव तालुका नगर येथील श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट परिसरातील झाडांवर पक्ष्यांसाठी धान्य आणि पाण्याची सोय केली. झाडाला धान्य आणि पाण्याची भांडी टांगण्यात आली. उन्हाळ्यात वाढत्या तापमानात पक्ष्यांना वाचविण्यासाठी भालसिंग यांनी हा सामाजिक उपक्रम हाती घेतला असून विविध ठिकाणी ते पक्ष्यांसाठी धान्य आणि पाण्याची सोय करत आहेत.
मी उपाध्यक्ष साहेबराव गायकवाड सर्वांच्या वतीने भालसिंग साहेबाचं मनापासून आगडगाव देवस्थानात स्वागत.
या उपक्रमाप्रसंगी श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थानचे ट्रस्ट अध्यक्ष बलभीम कराळे, उपाध्यक्ष साहेबराव गायकवाड, सचिव त्र्यंबक साळुंखे, खजिनदार दिलीप कुमार गुगळे, सल्लागार मुरलीधर कराळे, वाळकीचे संजय भालसिंग, विश्वस्त संभाजी कराळे, दिलीप गायकवाड, तुळशीदास बोरुडे, नितीन कराळे आदी उपस्थित होते.
पशु पक्षाचं उन्हाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीने हा संत गाडगे बाबाचा उपक्रम त्यांनी भावी पिढीला चांगला अंमलात आणला, त्यामुळे त्यांचं मनापासून आभार. काळभैरवनाथ देवस्थानच्या पवित्रेमध्ये असंच सहकार्य असो हीच काळभैरवनाथा चरणी प्रार्थना.
देवस्थानचे पदाधिकारी आणि विश्वस्तांनी भालसिंग यांनी राबवलेल्या उपक्रमाचे कौतुक केले.
धन्यवाद. ओके.
विजय भालसिंग यांनी पशुपक्ष्यांना जगविणे ही मनुष्याची नैतिक जबाबदारी आहे. निसर्गात मनुष्याने केलेल्या हस्तक्षेपामुळे तापमान वाढत चालले आहे. उन्हाळ्यात पक्ष्यांना वाचविण्यासाठी सर्वांना जबाबदारी घ्यावी लागणार असल्याचे भालसिंग यांनी म्हटलंय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.